चला, स्विंग ट्रेंडची कमाल, स्विंग ट्रेडिंगची कमाल two hundred E M आयमध्ये कसे असते, कसं उपयोग करता येईल त्याचा आज तुम्हाला मी दाखवतोय. कसे तुम्हाला स्विंग ट्रेंडला E two hundred E M आयनं up trend कसा ओळखायचा हे तुम्हाला चला दाखवतो मी. हे दीपक नायट्रेटचा चार्ट आहे, तुम्ही पाहू शकता. हे लाईन जे आहे ते स्विंग ट्रेडिंग आहे. हे पहा तुम्ही, ज्या वेळेला हे आपल्याला कळतं, ज्या वेळेला ही लाईन स्ट्रॉंग ब्रेकआउटनी वरी जाते, ओके, स्ट्रॉंग ब्रेकआउटनं जेव्हा ही लाईन वरी गेली तेव्हा बराबर अप ट्रेंड मिळाला आपल्याला. म्हणजे आपण म्हणू शकतो की टू हंड्रेड डी एम आयच्या वरती जर स्टॉक स्ट्रॉंग ब्रेकआउटने जर वरती गेला तर तो अप ट्रेंड असेल. ह्या अशाच ह्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करायची आणि स्विंग ट्रेंडला पैसे कमवायचे. त्यातले त्यात तुम्हाला जर आणखीन कम कन्फर्म पाहिजे असेल तर तुम्ही हे पाहू शकताय. हे पहा, इथला ब्रेकआउट त्याने ब्रेक केला, हे पाहू शकता, कन्फर्म झाला आणखीन डबल. हे सेकंड तुम्ही आणि पाहू शकता, इथला सॉरी इथला हे काय आलं, हां इथला ब्रेकआउट एक, हे पाहू शकता, इथला ब्रेकआउट एक त्यांनी स्ट्रॉंग कॅन्डलने, हे स्ट्रॉंग कॅन्डल आहे, वेट, हे स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट दिला त्यांनी, हे स्ट्रॉंग कॅन्डल. ओके, आता सेकंड आपण हे पाहू शकताय तुम्ही. तुम्हाला आणखीन एक दाखवतो मी, दुसरा एक पाहूया आपण. न्यूजीन म्हणून आहे एक, कुठलाही धरा तुम्ही, असं काही नाही आहे की मी जे तुम्हाला देतोय म्हणजे त्यातच असं कन्फर्मेशन आहे असं काही नाही आहे. हे पहा, हे वरती टू डी एम आयच्या वरती गेलेला हा स्टॉक बरोबर अप ट्रेंड. ओके, नंतर आणखीन तुम्ही पाहू शकताय. आणि त्यातले त्यात तुम्हाला कन्फर्मेशन जर पाहिजे असेल तर तुम्हाला मगाशी सांगितलं, हे पहा कन्फर्मेशन, जर स्ट्रॉंग कॅन्डल जर मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती असेल आणि स्ट्रॉंग कॅन्डलनी जर ब्रेकआउट सपोर्टचा तोडला असेल रेजिस्टन्सचा, तर डायरेक्ट अप ट्रेंड आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे दिसला ब्रेकआउट दिल्यानंतर. आणखीन पहा तुम्ही, कट करूया ब्रेकआउट आपण. पहा, हे पहा, पाहू शकताय तुम्ही, हे पहा स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, राईट, ब्रेकआउट नाही झालेला, इथून खालती आलं म्हणून आणखीन ई एम आयच्या खालती आणखीन तुम्ही पाहू शकताय. या मागे, या मागे, हे पहा हे एक जबरदस्त आहे इथं, हे पाहू शकता. हे पहा, ई एम आयच्या वरती ब्रेकआउट अप ट्रेंड. ओके, नंतर इथं सपोर्टला रेजिस्टन्सला टेकून खाली आला. आणखीन तुम्ही जाऊ शकता इकडे कुठे पण, कुठे पण जाऊ द्या. ओके, आणखीन तुम्हाला दुसरा चार्ट मी दाखवतो. वेट, सरडा एनर्जी बी एस सीचा घेतला आहे मी, सॉरी एन एस सीचा घेऊ आपण. Sarda Sarda energy. Okay, yes, हे पहा आणखीन हे पूर्ण तर ट्रेंडिंगलाच आहे स्टॉक असं आपण म्हणण्यात हरकत नाही आहे, राईट. तर हा चान्स तुम्हाला आहे आत्तासुद्धा. हा जर ब्रेकआउट जर त्यांनी तोडला इथला, हा येस this one, हा ब्रेकआउट जर तोडला तर वरती हा स्टॉक हे टार्गेट येईल. तुम्ही पहा ई एम I हे पाहू शकता, स्ट्रॉंग हे अप ट्रेंडिंगच, इथं वरती इथून टच करून वरती वरतीच पाहू शकता. हे पहा आणखीन तुम्हाला दाखवतो मी, जबरदस्त जबरदस्त ट्रेड अप ट्रेंडमध्ये टू हंड्रेड डी एम आयची कमाल आहे. स्विंग ट्रेंड तुम्ही कितीही करू शकता याने. पहा स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट आहे, पाहू शकताय. हा तोडला, ह्या कॅन्डलने हा तोडला, अप ट्रेंड आहे ना. टू हंड्रेड डी एमच्या पुढं अप ट्रेंडच, स्विंग ट्रेंडला असेच घ्यायचे, एवढं लक्षात ठेवा सर्व सर्वांनी. आणखीन तुम्ही पहा स्विंग ट्रेंडला असेच घ्या तुम्ही. हे पहा, हे पहा, चला इथं आणखीन जबरदस्त आहे तुम्हाला, हे पाहू शकताय. हे पहा ट्रेडिंगच्या वर, राईट, सॉरी, हे पहा इथं सपोर्ट तोडला, बरोबर, टू हंड्रेड डेच्या वर इथं सपोर्ट तोडला, पुन्हा ट्रेंडिंग दिसलं, सपोर्ट तोडला की ट्रेंडिंग, हा सपोर्ट तोडला, trend confirmation, right, two hundred D M आयच्या वरती. ओके, आणखीन तुम्हाला एक दाखवतो, आणखीन दुसरा, चला एक जबरदस्त आहे, रूपा म्हणून आहे, भरपूर चान्स आहे तुम्हाला ह्या वेळेला two hundred D M. Okay, yes, हे पहा, हे पहा, हे स्ट्रॉंग ह्याने सपोर्ट नाही केला, परंतु ब्रेकआउट ब्रेकआउट तोडला नाही याने. हे पाहू शकता तुम्ही, आपल्याला खरेदी ब्रेकआउटच्या वर करायची, दिसला नाही आहे तुटला हा. टू हंड्रेड डी एमला जबरदस्त ब्रेकआउट नाही केला, परंतु रेजिस्टन्स तुटला नाही म्हणून आणखीन खालती. हे पहा जबरदस्त हा रेजिस्टन्स तोडला, जबरदस्त हा. हे पहा, वेट, P C sorry, हा हा पहा, जबरदस्त याने स्ट्रॉंगने कॅन्डल हे फोडलेला आहे. ते डायरेक्ट करेक्शन दिला, करेक्शन डायरेक्ट अपवर्ड पाहू शकताय तुम्ही. आणखीन घ्या, आणखीन तुम्हाला दाखवतोय मी, खालती घ्या. कुठेही तुम्ही जावा, तुमच्या कुठलाही असेल तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. आणखीन तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण मॅक्स हेल्थकेअर एक बघूया. आपण मॅक्स हेल्थकेअर एक जबरदस्त आहे स्टॉक, तो पण अप ट्रेंडलाच असेल कदाचित मॅक्स हेल्थकेअर. हे पहा, टू टू डी एम आयच्या वरतीच आहे, पाहू शकताय तुम्ही. Up trend, up trend, up trend, up trend, right. हे पहा, हा कसा तोडला हा जबरदस्त. हे पहा, इथला ब्रेकआउट तोडला आणि रॅली पाहू शकताय कशी रॅली आहे ते. हे पहा, हे टू डी एम आयच्या वरती ब्रेकआउट तोडला, then रॅलीच पाहू शकताय तुम्ही, जबरदस्त रॅली दिसते तुम्हाला, जबरदस्त रॅली, जबरदस्त रॅली. भरपूर उदाहरणं आहेत अशी. मॅजिक आहे two hundred D M I. किती तुम्ही स्टॉक तुमच्या मनाने तुम्ही यूज करू शकताय, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पहा स्टॉक. धन्यवाद.